कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस सावंतवाडी इथं शिवसैनिकांनी केक कापून आणि सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरा केला. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. पुढील पंधरा दिवस वाढदिवसाच्या निमित्तानं महसूल पंधरवडा आयोजित करण्यात आला. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. केक कापून शिंदे यांच्या दीर्घायुष्यासाठी उपस्थितांनी प्रार्थना करत शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ नागरिक, नगरपालिका सफाई मित्र, एस टी रिक्षा चालकांचा शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दिगंबर पावसकर, उपाध्यक्ष राजा भिसे, सचिव प्रकाश राऊत, सुधीर धुमे, अरुण मेस्त्री, आनंद माधव, मनोहर मसूरकर, श्यामसुंदर नाईक, आनंदा रेमुळकर, गंगाराम मेस्त्री, सुभाष नाईक, रामचंद्र सावंत, शिवाजी नागवेकर, अजित शिरोडकर, उल्हास सातार्डेकर, महेश गावडे, प्रसाद गवस, बाळकृष्ण पास्ते, सतीश गवस, संतोष सातार्डेकर आदींचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक संजू परब, तालुका प्रमुख नारायण राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, प्रेमानंद देसाई, गजानन नाटेकर, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष राजन रेडकर, माजी नगरसेविका किरण नाटेकर, शर्वरी धारगळकर, पूजा नाईक, लतिका सिंग, नंदू शिरोडकर, शिवानी पारकर, अनिता शिंदे, सुप्रिया नाईक, स्नेहा नाईक, नीलम परब, शुभांगी तुयेकर, प्रतीक्षा तुयेकर, साधना मोरे, सुलोचना गावडे आदी शिवसैनिक उपस्थित होते. यानंतर रुग्णांना फळवाटप तसेच विविध सामाजिक उपक्रम तालुक्यात राबवण्यात आले. अटल प्रतिष्ठान संचलित शिशु वाटिकेत चिमुकल्यांसह एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी युवासेना तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर, सावंत, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख साईश वाडकर, तालुका प्रमुख रोहित पोकळे आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.